अमरावतीमध्ये राणा विरुद्ध खोडके हा वाद आता पुन्हा एकदा उफाळून आलाय. संजय खोडके यांनी दादागिरी करू नये असं रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. रवी राणा मला नेहमीच धमकावतात असाही आरोप खोडकेंनी केलाय. रवी राणा यांच्या वक्तव्यावर खोडकेंनी पलटवार केलेला आहे. तर आताची महत्वाची बातमी अमरावतीमधून आहे. अमरावतीमध्ये रवी राणा विरुद्ध खोडके हा वाद पुन्हा एकदा चिघळलेला आहे. संजय खोडके यांनी दादागिरी करू नये असं रवी राणा यांनी म्हटलेलं होतं, तर यावर खोडके यांनी पलटवार केलेला आहे. रवी राणा यांच्या संदर्भात बोलताना त्यांनी रवी राणा मला नेहमीच धमकावतात असं म्हटलेलं आहे.
दोन हजार मतांनी आलेला माणूस निवडून एवढा वाजत आहे, पण मी थोडासा जर त्यांचं जर ऐकलं नसतं, एक फेरफटका जर अमरावती मतदारसंघात मारला असता तर दहा हजार मतांनी पाडलं असतं. पण एखाद्या त्यांनी एवढी गुरमी करू नये, एवढी दादागिरी करू नये. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा नम्र असला पाहिजे.
रवी राणांनी आज मला काहीतरी सांगितलं तर आपण सांगून राहिले, त्यांनी मला काहीतरी धमकी दिली. मला नेहमीच ते धमकी देतात आणि ते जे म्हणतात की दादांनी फोन केले, मला रवी राणाला सोबत घेऊन माझी मतं खराब करायचे नव्हते. रवी राणा मला मतं देऊ शकत नाही. रवी राणा ज्याच्यासोबत जाईल त्याचे मतं खराब होत असते. म्हणूनच मी पहिल्यांदाही सांगितलं मागच्या वेळेस, तर भारतीय जनता पार्टीसोबत महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये रवी राणाचा पक्ष जर असेल तर मी बीजेपी सोबत युती करणार नाही, हे मी त्याही वेळेस सांगितलं आणि आजही सांगितलं.